आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. रिक्षा चोरीतील दोन सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मालेगाव येथून ताब्यात घेतले आहे. काल दिनांक पाच मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भद्रकाली भागातील मोदकेश्वर मंदिराजवळून दहा महिन्यापूर्वी चोरी केलेली रिक्षा ही मालेगाव रमजानपुरा येथे असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव येथे टीम रवाना करण्यात आली. मालेगाव परिसरात सना गॅरेजच्या बाजूला एका रिक्षातील दोन जणांची कसून चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव आजिजुद्दीन रहमान, मोहम्मद अकील व मुस्ताक शहा शिराज असे सांगितले. तसेच भद्रकाली भागातील मोदकेश्वर मंदिराजवळून रात्रीच्या वेळी रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली. त्यांना पुढील चौकशीसाठी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.